वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. चांदवड -धनगर साहित्य संमेलनाची नियोजन बैठक व पत्रकार परिषद संपन्न. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त यजमानपद नाशिक जिल्हा चांदवड जाहीर. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यातील त्रिशताब्दी वर्षानिमित्त अखंड भारतभर अलग अलग सोहळे होत आहेत. त्याच धर्तीवर हिंदू धर्मरक्षक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या व त्यांची उपराजधानी राहिलेल्या चांदवड नगरीमध्ये धनगर समाजाच्या साहित्यिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उन्नतीसाठी अखिल भारतीय आदिवासी धनगर साहित्य संमेलन महाराष्ट्र राज्याच्या वतीने नियोजन बैठक तसेच आगामी संमेलनाच्या घोषणासंदर्भात पत्रकार परिषद तसेच नियोजन बैठक आयोजित करण्यात आली होती. चांदवड होळकर नगरीचे कुलदैवत रेणुका माता दर्शन घेऊन या नियोजन बैठकीस सुरुवात झाली. तदनंतर होळकरवाडा रंगमहाल या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पूजन करून पुष्पहार घालून या नियोजन बैठकीचं तसेच पत्रकार परिषदेला सुरुवात झाली. प्रास्ताविक विनायक काळदाते तसेच सहप्रास्ताविक समाधान बागल यांनी केलं. होळकर नागरीचा इतिहास अखंड भारतभर जावा यासाठी महाराष्ट्रातून अनेक साहित्यिक या ठिकाणी येऊन त्यांनी होळकर शाही यांचे अभ्यासक इथे येऊन या नगरीचा इतिहास अखंडभर भारतभर पसरावा यासाठी सहावे आदिवासी धनगर साहित्य संमेलनाचे यजमानपद चांदवडसाठी नाशिक जिल्ह्यासाठी द्यावे अशी मागणी प्रास्ताविकेतून करण्यात आली. या बैठकीचे आभार प्रदर्शन अमोल गजभार सर यांनी केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
आणि त्या वातावरणातनं काय निर्मिती होते हेही त्याच्यामध्ये दिसलं, सांगोल्याला झालेलं साहित्य संमेलन. आणि म्हणून असं परिवर्तनशील असं काहीतरी काम निश्चितपणे या साहित्य संमेलनात होतंय याची जाणीव निश्चितपणे होते. आज सुद्धा ज्यावेळेला चांदवडला आम्ही आलो काल आणि आज आम्ही फिरायला गेलो तिथं वर रेणुका देवीचं मंदिर बघितलं आणि तिथलं ते सगळं वातावरण बघितल्यानंतर आणि तिथून पुन्हा खाली आलो आणि हा राजवाडा बघितल्यानंतर खरोखर वाटलं इथं काहीतरी दडलंय. केवढं मोठं हे सामर्थ्य, ऐश्वर्य जे मल्हारराव होळकरांचं होतं, अहिल्यादेवींचं होतं, हे संपूर्ण जगापासून बाजूला राहिलेलं आहे, हे दडलेलं आहे, याची माहिती कुणाला नाही, आम्हालाच नाही. आता आम्ही अहिल्यादेवीवर शंभर व्याख्यानं दिली, हजार व्याख्यानं दिली आतापर्यंत, साठ वर्ष व्याख्यानं देत आलोय, आम्ही हे बघितलं नाही ऐश्वर्य, आम्ही इथंपर्यंत पोहोचलो नाही. मग आता बाकीचे किती पोहोचले असतील, आम्हाला सुद्धा प्रश्न पडला. ते त्या बारवा बघितल्या, ते विहीर बघितली, अरे एवढं नियोजनबद्ध काम इतिहासामध्ये कुणी केलंय का? इतकी कलाकुसर कुठं आपण बघितले का? एवढी कलाकुसरीचे हे रंगमहाल हे कुठं पाहिलंय का? कुठंच बघितलं नाही.
आणि इथपर्यंत कोण आलंही नाही. मग हे जगाच्या दृष्टिकोनात येणार कसं? अज्ञान हा त्याचा एक मोठा भाग आहे. अज्ञानामुळे हे सगळं झाकलं जातं. हिरा सुद्धा जर कुठंतरी खाली जाऊन बसला जमिनीमध्ये तर त्याचं मूल्य कुणाला कळणार आहे मला सांगा? तो उघडं करून दाखवा लागतो, तो यावा लागतो, पुढं दिसावा लागतो, त्यावेळेला त्याचं मूल्य कळतं. ते कुणीतरी काढून दाखवावं लागतं, ती गारगोटी आहे का हिरा आहे हे सांगावं लागतं त्याचं मूल्य. आणि ते सांगणारी ही सगळी मंडळी इथं आपण बसलेलो आहोत. जरा सांगणारी थोडंसं ज्ञान आलेली, आपण थोडं पाच दहा टक्के ज्ञान आलेली मंडळी इथं आहे. कालपासून मी बघतो ही दोन माणसं, हे काळदाटे आणि समाधान, समाधान बागुल आणि काळदाटे, ही दोन माणसं मी बघितली काल आलेल्या आलेल्या क्षणापासून, उतरलेल्या गा गाडीतनं उतरल्यापासून हा पोरगा सातत्यानं म्हणतो असं करायचं आहे, तसं करायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे. ती धडपड जाणवते.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.